मित्रांनो, आता जम्मू काश्मीरमध्ये टनलचं उद्घाटन करायला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी गेले होते. त्यावेळी तिथले मुख्यमंत्री म्हणजे आता जे निर्वाचित मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला यांनी तर त्यांच्या अगदी गोडवे गायला सुरुवात केली. त्यांनी गोडवे गायला सुरुवात केली आणि याची धास्ती आता राहुल गांधींनी घेतली आहे, इंडिया आघाडीने घेतली आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या आता राज्या राज्यांमध्ये, त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला भारतीय जनता पार्टीला जे मतं मिळाले आहेत त्याच्यामध्ये काही टक्के मुसलमानांची सुद्धा मतं आहेत, त्यांच्यामध्ये मतपरिवर्तन झालेले आहे. आणि आता सर्वात मोठं मतपरिवर्तन म्हणजे इंडिया आघाडीतील एका घटक दलाचं सुद्धा झालेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, नॅशनलिस्ट काँग्रेस. मित्रांनो बघा किती बदल झाला, किती आमूलाग्र बदल झाला त्या उमर अब्दुल्लामध्ये.
आप अपनी बात पे कायम रहे और 4 महीनों के अंदर अंदर जम्मू कश्मीर में आपने इंतखाबात कराए, जम्मू कश्मीर में आपने लोगों को वोट देने का जो है अपनी हुकूमत चुनने का मौका दिया। और आज इस बात का नतीजा है कि वज़ीर आला की हैसियत से मैं आज इस प्रोग्राम में शिरकत करके आपसे बात कर रहा हूँ।
मी आपला मित्र राजेश वासंती सामाजिक केळुसकर. मित्रांनो, आता जम्मू काश्मीरमध्ये टनलचं उद्घाटन करायला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी गेले होते. त्यावेळी तिथले मुख्यमंत्री म्हणजे आता जे निर्वाचित मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला यांनी तर त्यांच्या अगदी गोडवे गायला सुरुवात केली. त्यांनी गोडवे गायला सुरुवात केली आणि याची धास्ती आता राहुल गांधींनी घेतली आहे, इंडिया आघाडीने घेतली आहे असं म्हणायला हरकत नाही. यापूर्वीचाच मी एक तो व्हिडिओ बनवला आहे की इंडिया आघाडीमध्ये असा काहीतरी महाभयंकर घडते आहे, इंडिया आघाडी असा महाभयंकर काहीतरी करते. आता त्याच इंडिया आघाडीमधील एक घटक दल आणि या घटक दलाचे नेते उमर अब्दुल्ला यांनी त्या प्रोग्राममध्ये, त्या कार्यक्रमामध्ये जे काही नरेंद्र मोदीजींचे गोडवे गायलेत, त्यांनी अगदी त्या निवडणुकीबद्दल सुद्धा, जी निवडणूक झाली आता विधानसभेची निवडणूक जम्मू काश्मीरमध्ये, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या प्रकारे निवडणूक आयोगाने आपलं कार्य केलं, काम केलं, भारतीय जनता पार्टीने काम केलं, त्यांच्या नेत्यांनी काम केलं आणि तिथे कोणताही दंगाफसाद होऊ दिला नाही, कुठलीही बूथ कॅप्चरिंग झाली नाही, अगदी आनंदाच्या वातावरणात तिथे निवडणूक झाली आणि बहुसंख्याने तिथे लोकांनी मतदान केलं.
असे अनेक गोडवे त्यांनी गायले. जरा तुम्ही तो व्हिडिओ ऐका, त्यांची वक्तव्य ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की त्या काय म्हणतायत, कशा स्वरूपात म्हणतायत, कशा प्रकारे म्हणतायत, कशा प्रकारे ते गोडवे गातायत, जरा ऐका तुम्ही.
आप अपनी बात पे कायम रहे और 4 महीनों के अंदर अंदर जम्मू कश्मीर में आपने इंतखाबात कराए, जम्मू कश्मीर में आपने लोगों को वोट देने का जो है अपनी हुकूमत चुनने का मौका दिया। और आज इस बात का नतीजा है कि वज़ीर आला की हैसियत से मैं आज इस प्रोग्राम में शिरकत करके आपसे बात कर रहा हूं। आपने इलेक्शन वो कराए जिसमें लोगों ने बढ़ चढ़ के हिस्सा लिया और सबसे बड़ी बात ये कि कहीं पे भी धांधली की कोई शिकायत नहीं, कहीं पे भी हुकूमत के गलत इस्तेमाल की कोई शिकायत नहीं, एक भी पोलिंग बूथ पे कहीं पे रीपोल की जरूरत नहीं पड़ी। इसका श्रेय आपको, आपके साथियों को और इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया को जाता है। उस दौरान आपने तीसरी भी बात की जिसको लेके लोग अक्सर बेशतर मुझसे सवाल करते हैं, मेरे साथी काबिना के, मीडिया के, यहाँ के रहने वाले। वो सवाल ये कि जनाब जम्मू कश्मीर को रियासत का दर्जा कब मिलेगा? और मैं लोगों को यही कहता हूं कि वजीर आजम, मैं लोगों को यही कहता हूं कि वजीर आजम साहब ने 4 महीने में अपने इलेक्शन का वादा जो है वो पूरा किया है। मेरा दिल ये कहता है कि बहुत जल्दी वजीर आजम साहब अपना तीसरा वादा जो योग दिवस पे आपने जम्मू कश्मीर के लोगों के साथ किया वो आप पूरा करेंगे और जम्मू कश्मीर जो है वो दोबारा इस मुल्क में रियासत की हैसियत से अपनी जगह ले। लेकिन आज इस खुशी के मौके पे वजीर आजम साहब, मैं दिल की गहराइयों से आपका शुक्रिया करना चाहता हूं कि आप इस ठंड में हमारे दरमियान आए, आपने इस टनल का इफ्तिताह किया। आज वजीर आजम साहब आपने देखा होगा मौसम ने भी आपका साथ दिया, आसमान में एक बादल का तिनका नहीं, ठंड जरूर है लेकिन धूप की कमी नहीं। बेशक बाहर ठंड क्यों ना हो लेकिन हमारे दिलों में गर्मी की कोई कमी नहीं। हम उम्मीद करते हैं कि इसी तरह, क्योंकि जम्मू कश्मीर के साथ आपका बहुत पुराना वास्ता रहा है, आप अक्सर बेशतर हमें याद दिलाते हैं कि कितनी बार आप जम्मू कश्मीर आए हैं और कितनी बार आप यहाँ रहे हैं। हम तो उम्मीद करेंगे कि बार बार आप आएं, बार बार आप हमारे दरमियान रहें और इसी तरह हमारी खुशी में शामिल हों। बहुत बहुत शुक्रिया। जय हिंद, जय जम्मू कश्मीर।
मित्रांनो, ऐकलत का कसे गोडवे गातायत? अगदी त्यांच्या मुखातून अगदी ती मध ओथंबते असं म्हणायला हरकत नाही. हेच ते उमर अब्दुल्ला यापूर्वी मोदींना कसं हटवायचं, मोदींपासून कसं काय आपल्या काश्मीरला हे मिळवून द्यायचं, स्वातंत्र्य मिळवून द्यायचं, त्यासाठी अगदी ते लालायित झाले होते आणि त्यांनी अगदी राहुल गांधीशी हात मिळवणी केली होती. ती इंडिया गठबंधन तयार झालं होतं आणि या गठबंधनमध्ये ज्या प्रकारे मोदींना हरवण्यासाठी सगळे लालायित झाले होते आणि दिव्य स्वप्न बघत होते, असेच हे उमर अब्दुल्ला आज काय करतायत? मोदींचं गुणगान गातायत, गोडवे गातायत. तुम्ही गोडवे ऐकलेच असतील. निवडणूक कशी पार पाडली तेही गोडवे ऐकले असतील. परत त्यांनी कसं काय दिलेला शब्द पाळला याच्यावरही गोडवे गायले असतील. मित्रांनो, याचा अर्थ काय होतो? नुकतीच विधानसभेची निवडणूक झाली, त्यावेळी मी तुम्हाला ह्या गोष्टीची थोडीशी कल्पना दिली होती की भारतीय जनता पार्टी भले जम्मू काश्मीरमध्ये पराजित झाली असेल, म्हणजे विरोधी पक्षामध्ये बसली असेल, तरीसुद्धा तो त्यांचा विजय आहे, तरीसुद्धा हा त्यांचा विजय आहे. कारण का, काश्मीर घाटीमध्ये त्यांना आपले उमेदवार निवडून आणता आले नाही, पण 2 नंबरची पार्टी म्हणजे 2 नंबरची पार्टी ही भारतीय जनता पार्टी आहे आणि जेवढे पक्ष तिथे लढलेत त्या पक्षांमध्ये सर्वात जास्त मताधिक्य हे भारतीय जनता पार्टीला आहे. मताधिक्य जर विचार केला तर भले त्यांच्याकडे उमेदवारांची संख्या कमी आली असेल, त्यांचे आमदार कमी निवडून आले असतील, पण मताधिक्य इतर जेवढे पक्ष आहेत त्यांच्यापेक्षा त्यांचं मताधिक्य मोठं आहे. फक्त ते उमेदवारांमध्ये ट्रान्सफर झालं नाही. म्हणून मी म्हणालो होतो, हा भारतीय जनता पार्टीचा विरोध आहे, हा भारताचा विरोध आहे, हा आपल्या भारत संस्कृतीचा विरोध आहे, सॉरी, हा भारतीय संस्कृतीचा एक विजय आहे, विरोध नाही, विजय आहे. हा भारतीय जनता पार्टीचा विजय आहे. हे मी तुम्हाला वेळोवेळी सांगत होतो की निवडणूक झाल्यानंतर त्याच्यावर आपण एनालिसिस केल्यानंतर, आणि हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की ते अलगाववादी नेत्यांनीसुद्धा निवडणुकीमध्ये भाग घेतला होता, त्यांना तर त्या जनतेने धूळ सपाट करून टाकलं. अलगाववादी नेते ज्यांना काश्मीरमध्ये दंगली घडवून आणायच्या होत्या, दंगली घडवल्या, काश्मीरमधल्या युवकांच्या त्यांनी दगडी दिल्यात, बंदुका दिल्यात, त्यांना अतिरेकी बनवलं, अशा अलगाववादी जे पाकिस्तानाशी गळाभेट घेणारे अलगाववादी, म्हणजे त्यांचं सख्य पाकिस्तानशी होतं, असे ते अलगाववादी ते सुद्धा लढले. ते सुद्धा ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते लढलेत, पण ते भुईसपाट झाले. हाच तो एक दुसरा विजय आहे. 370 कलम रद्द केल्यानंतर जी काय रडगाणं सुरुवात केली होती गायला, त्या रडगाण्यामुळे असं वाटत होतं की खरोखरच तिथली जनता नाराज आहे, तिथली जनता नाराज आहे, पण त्या जनतेने दाखवून दिलं.
की आम्ही नरेंद्र मोदीजींच्या मागे उभे आहोत. भले बहुसंख्यक मुसलमान हे अजूनही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत, बहुसंख्यक मुसलमान हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत, आजही आहेत, पण हळूहळू त्यांचं मत परिवर्तन होते. मित्रांनो, पी हळद हो गोरे नाही. तुम्हाला काय वाटते की लगेच त्यांची मतं परिवर्तन होतील, त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल होईल? नाही होणार मित्रांनो, त्याला वेळ जावा लागेल, त्यांना विश्वास संपादन करावा लागेल. आणि त्यांच्या लक्षातसुद्धा आलं आहे. आता 2024ची जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते एकत्र आल्यानंतरसुद्धा, मुसलमान एक गठ्ठा एकत्र आल्यानंतरसुद्धा त्यांना मोदींना रोखता आलं नाही. तेव्हा त्यांना लक्षात आलेलं आहे की आपल्याला ह्या देशात जर राहायचं असेल, हिंदूंच्या सोबत राहायचं असेल तर आपल्याला थोडंसं चार पावलं मागे राहायला पाहिजेत, नमतं घ्यायला पाहिजेत, भारतीय जनता पार्टीशी जुळवून घ्यायला पाहिजे आणि आपली उन्नतीसुद्धा घडवून यायला पाहिजे. कारण गेल्या 70 वर्षात फक्त आपल्या नावावरती, मुसलमानांवरती, मुसलमानांच्या भीती ह्याच्या पोटी फक्त राजकारण केलं गेलं, मुसलमानांची नावं घेऊन, मुसलमानांच्या वोट बँकच्या नावाखाली. आणि आजही ते घडते, आजही तसंच घडते, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे मित्रांनो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्षात आली असेल, ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या आता राज्यांमध्ये, त्या निवडणुकीमध्ये तुम्हाला भारतीय जनता पार्टीला जे मतं मिळाले आहेत त्याच्यामध्ये काही टक्के मुसलमानांची सुद्धा मतं आहेत, त्यांच्यामध्ये मतपरिवर्तन झालेले आहे. आणि आता सर्वात मोठं मतपरिवर्तन म्हणजे इंडिया आघाडीतील एका घटक दलाचं सुद्धा झालेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, नॅशनलिस्ट काँग्रेस, मित्रांनो बघा किती बदल झाला, किती आमूलाग्र बदल झाला त्या उमर अब्दुल्लामध्ये. मित्रांनो, बऱ्याच वेळाला जम्मू काश्मीरचा विषय केल्यानंतर भारतीय जनता पार्टीला PDP बरोबर जे गठबंधन केलं होतं ना त्याच्याबद्दल दोषी ठरवलं जाते. पण PDPबद्दल जे गठबंधन त्यांनी केलं होतं त्याच्या मागची रणनीती एवढी होती की 370 कलम हलवणे, रद्द करणे, रद्दबाब ठरवणे, ही ती रणनीती होती. दाखवायचे दात वेगळे होते आणि खायचे दात वेगळे होते. त्यांनी दाखवलं फक्त PDP बरोबर आम्ही गठबंधन करतोय, पण काय खाल्लं, काय गिळंकृत केलं तर 370 कलम. लक्षात घ्या मित्रांनो. आणि त्यामुळे आता तुम्हाला जी काय प्रगती दिसते जम्मू काश्मीरमध्ये त्याला कारण ते आहे.
आता श्रीनगर आणि लद्दाख यांना जोडणारं टनेल, या टनेलची उद्घाटन करायला पंतप्रधान मोदीजी, नितीन गडकरी, उमर अब्दुल्ला तिथे उपस्थित होते. सोनमर्ग टनल आणि ह्या टनलच्या निर्मितीमुळे जो भाग 6 महिने बर्फाखाली जायचा, तेथील कामधंदे बंद पडायचे, अशा या आता त्या भागाला आता वर्षाचे 12 महिने काय मिळणार आहे, रोजगार मिळणार आहे, तो सुद्धा पर्यटनामधून. मित्रांनो लक्षात घ्या, तेथील जनतेला ही गोष्टही लक्षात आली आहे की आपण 6 महिने उपाशी मरत होतो, 6 महिने जे काय कमवू त्या कमाईवर आपण 6 महिने जगत होतो, ते वर्षभर जीवन व्यापन करत होतो. पण आता ती परिस्थिती बदललेली आहे. ती कशी? त्या टनलमुळे, त्या बोगद्यामुळे. कारण आता तिथला जो टुरिस्ट आहे, जगभरचा टुरिस्ट आहे, तो आता त्या त्या भागामध्ये जाऊ शकतो या टनलमुळे, या बोगद्यामुळे. मित्रांनो लक्षात आलं का? जनतेच्याही लक्षात येते आपला फायदा कुठे आहे, आपल्याला रोजगार कसा मिळणार आहे, आपण कसं काय जीवन व्यापन करणार आहोत, आपल्या आयुष्यातील कशी काय गरिबी दूर होणार आहे, हे जनतेलाही कळायला लागलं आहे. त्यामुळे तिथली जनतासुद्धा आता नरेंद्र मोदीजींचे गोडवे गायला लागली. मित्रांनो लक्षात घ्या, हे महत्त्वाचं काय आहे, आमूलाग्र बदल आहे आणि इंडिया आघाडीला बसलेला हा दणका आहे. ज्या प्रकारे ओमर अब्दुल्लाने नरेंद्र मोदीजींचे कसिदे वो गाने लगे, पढ़ने लगे, त्यांचे अगदी काय म्हणतात त्याला गोडवे गायला लागले. त्या गोडव्यांमुळे आता कडवटपणा हा राहुल गांधी आणि त्यांच्या चट्ट्याबट्ट्यांमध्ये आलेला आहे. त्यांचं मन आता तोंड कडू झालं असणार राहुल गांधींचं, कारण नरेंद्र मोदीजी हे त्यांचे दुश्मन, म्हणजे अशा दुश्मनाची आता गोडवे गायले जात आहेत. आणि तीच परिस्थिती आता तुम्हाला महाराष्ट्रात सुद्धा दिसते. तीच परिस्थिती उद्धव ठाकरे किंवा शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्या मुखातून त्या गोष्टी दिसत आहेत. म्हणजे काय अवस्था आहे बघा, काय अवस्था आली आहे या काँग्रेसवरती, ह्या राहुल गांधीवरती. असो मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय आहे तर इंडिया गठबंधनमधील एका घटक दलाला आता रिअलाईज झालं आहे, त्याला वास्तव कळलं आहे, सत्य कळलं आहे की आपल्याला इथे जर राजकारण करायचं असेल तर आपल्याला देशाशी समरस व्हावं लागेल, देशाच्या संविधानाला मानावं लागेल, त्या संविधानाप्रमाणे चालावं लागेल. हे आता जम्मू काश्मीरमध्ये नेत्यांनासुद्धा कळायला लागले. आता जम्मू काश्मीरमधील जनतेलासुद्धा कळते. नेत्यांना का कळायला लागलं आहे तर जनतेला कळायला लागलं आहे.
मित्रांनो लक्षात घ्या, नेत्याला मध्ये जो आमूलाग्र बदल होतो त्याला कारण तिथली जनता असते. जनतेच्या मनात काय आहे, जनतेची इच्छा काय आहे, जनता आता काय मागणी करते, काय त्यांची इच्छा आहे, हे ज्यावेळी तो नेता उमगायला लागतो, समजायला लागतो, त्यावेळी तो नेता जनतेची भाषा बोलायला लागतो. तो जनतेची भाषा बोलायला लागतो. उमर अब्दुल्ला अगदी रातोरात नरेंद्र मोदीजींचे दिवाने नाही झाले. त्यांनी जमिनी स्तरावरती जाऊन लोकांमधील चर्चा ऐकलेली आहे. लोकांमध्ये जे नरेंद्र मोदीजींबद्दल जो क्रेज आहे, जो क्रेज निर्माण होतो आहे, आवड निर्माण होते, प्रेम निर्माण होतो आहे, ते त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याचा हा परिपाक आहे. मित्रांनो लक्षात आला का? आपोआपच हे उमर अब्दुल्ला रात्री झोपेतून उठले आणि नरेंद्र मोदीजींचे गोडवे गायला लागलेत असं नाही मित्रांनो. वास्तव सत्य म्हणून म्हणालो, वास्तवावरती बोलू काहीतरी, आणि हे वास्तव आहे. आणि दुसरं वास्तव काय आहे तर काश्मीर खोऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टी हे 2 नंबरची पार्टी आहे. भले ती ह्या निवडणुकीमध्ये उमेदवार निवडून आणू शकले नाही. आणि जम्मूमध्ये तर भारतीय जनता पार्टीचा दबदबा आहे. म्हणजे एक बाजी त्यांनी मारलेलीच आहे जम्मूमधली. फक्त काश्मीरमध्ये आता खिंडार पाडायचं आहे. येत्या निवडणुकीमध्ये येत्या 5 वर्षानंतर कदाचित नव्हे तर 100% भारतीय जनता पार्टी काश्मीरमध्ये राज्य करेल, शासन आणू शकेल. आणि तीच परिस्थिती आज आपल्याला दिसते. आणि त्या परिस्थितीमुळे हे जे काही विरोधक आहेत ते आता नरेंद्र मोदीजींचे, भारतीय जनता पार्टीचे गोडवे गायला लागले. मित्रांनो, याच्या पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहे आणि तो व्हिडिओ बनवणार आहे चाटुकारांवरती, गुलामांवरती, आणि तो महाराष्ट्राच्या राजकारणावरती करणार आहे. काय तर चाटुकार, गुलाम त्यावेळी हे आपले उद्धव ठाकरेंचे गोडवे गात होते, ते त्यांचे आता नेते, त्यांचे प्रवक्ते काय करायला लागलेत, नरेंद्र मोदींचे गोडवे गायला लागले. आणि हे चाटुकार गुलाम त्यावेळी नरेंद्र मोदीजींना शिव्या घालत होते. बघा मित्रांनो, गुलामांची अवस्था काय होते. आपला नेता काय करतोय आता, आपला नेता काय करतोय, त्यांची अवस्था अशी झाली आहे ना की न घर का ना घाट का. ह्या गुलामांची, त्यांच्या त्या चाहत्यांची, मित्रांनो बघा, म्हणून विचारपूर्वक बोलावं, विचारपूर्वक निर्णय घ्यावे. म्हणजे त्यामुळे काय होते, मित्रांमध्ये सुद्धा दुही निर्माण झाली, कटुता निर्माण झाली. तर का एक व्यक्ती नरेंद्र मोदीजींचं समर्थन करतोय, एक व्यक्ती उद्धव ठाकरेचं समर्थन करतोय. पण एवढ्या थराला जाऊन समर्थन करायला लागले ते उद्धव ठाकरेचं की त्यांनी खालची पातळी गाठली. आता त्या मित्रासमोर कुठल्या तोंडाने जाऊ शकतो तो मित्र जो नरेंद्र मोदीजीचा समर्थक आहे? अशा मित्रासमोर तो कुठल्या तोंडाने जाऊ शकतो? बोलू आपण, चर्चा करू या विषयावर. हा मुद्दा मी विषय घेणार आहे, पण महत्त्वाचा विषय काय, जम्मू काश्मीर. आणि जम्मू काश्मीरमध्ये तोंडसुख घेणारे उमर अब्दुल्ला आता काय घेत आहेत, नरेंद्र मोदीजीचे वाहवा गात आहेत. अगदी नरेंद्र मोदीजीबद्दल अगदी त्यांचं रसाळ मधाळ भाषण दिलं त्यांनी. नरेंद्र मोदीजींना कुठे ठेवू आणि कुठे नाही अशी त्यांची अवस्था झाली होती. तुम्ही भाषण ऐकलंच असाल. आता तीच अवस्था आपल्याला पुऱ्या भारत देशामध्ये दिसायला येते हळूहळू प्रत्येक राज्यांमध्ये. पण वास्तव आहे मित्रांनो, सत्य आहे. सत्य कधीही नाकारू शकत नाही तुम्ही, त्याला वेळ जातो. वास्तव समोर यायला वेळ जातो, पण वास्तव हे अमर आहे. असत्याला जीवन नसते, असत्याला जीवन नसते, ते कधीतरी मरणारच आहे. फक्त त्याचा दिवस ठरलेला नाही, तोपर्यंत ते काय आरडाओरड करणार. असो मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी, आणि हेच वास्तव मी तुमच्यासमोर ठेवतोय. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार आवडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.